एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना मोठा धक्का दिल्याचं पाहायला मिळतंय. घरगुती सिलेंडरच्या दरातही मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. घरगुती वापराच्या सिलेंडरमध्ये पन्नास रुपयांची दरवाढ झाली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरला देखील ही दरवाढ लागू होणार आहे. उज्ज्वला सिलेंडर आतापर्यंत आठशे तीन रुपयांना मिळत होता, आता वाढलेल्या दरानं तो आठशे त्रेपन्न रुपयांना मिळणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य गृहिणींचं बजेट कोलमडणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडरच्या दरातही प्रचंड वाढ करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सर्वसामान्यांना केंद्रानं मोठा धक्का दिलाय. सिलेंडरमध्ये पन्नास रुपयांची दरवाढ करण्यात आली आहे. पहा, उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरला देखील ही दरवाढ लागू होतीये आणि त्यामुळेच उज्ज्वला सिलेंडर आतापर्यंत जो आठशे तीन रुपयांना मिळत होता तोच आता आठशे त्रेपन्न रुपयांना मिळणार आहे. थेट पन्नास रुपयांची वाढ सिलेंडर मागे करण्यात आली आहे. दरम्यान शासकीय योजना तसेच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.